नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांनी नाराजांना चांगले सुनावले. मुंबई येथे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी एक बैठक घेतली होती. त्यावेळी अनेक नाराजांना त्यांनी चांगलेच खडसावले. मुंबईतील आगामी निवडणुकांच्या तयारीसाठी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आढावा बैठकीत पक्षातील काही जुन्या नगरसेवकांनी आपल्या नाराजीचा सूर लावला. या नाराज पदाधिकाऱ्यांना उत्तर देताना उद्धव ठाकरेंनी ठाम भूमिका घेत अडचणीच्या काळात पक्षाला ब्लॅकमेल करणे योग्य नाही, ज्यांना पक्ष सोडायचा आहे त्यांनी खुशाल सोडावा अशा स्पष्ट शब्दात सुनावले. बैठकीत नगरसेवकांनी ठाकरे गटाच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त करत काही महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रकाश टाकला. मातोश्रीवर होणाऱ्या पदाधिकारी आढावा बैठकीत माजी नगरसेवकांना बोलवले जात नसल्याची तक्रार करण्यात आली. तसेच विधानसभा निवडणुकीदरम्यान उमेदवारी निश्चित करताना माजी नगरसेवकांना विश्वासात घेतले नाही अशी नाराजी एका नगरसेवकाने जाहीर व्यक्त केली. त्यावेळी शिवसेना असताना अशा प्रकारची उघड उघड नाराजी प्रकट करण्याची ताकद कोणत्याही पदाधिकाऱ्यामध्ये याआधी कधीच नव्हती. विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात फटका बसला. त्यानंतर पक्षाच्या धोरणाबद्दल उघडपणे नाराजी प्रकट करण्याची ही पहिलीच वेळ आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये नाराजापैकी अनेक जण शिवसेना शिंदे गट तसेच भाजपाच्या संपर्कात आहेत. यापैकी अनेक जण भाजपाकडून उमेदवारी मिळवून निवडणुका लढवू देखील शकतात. या तक्रारीवर उद्धव ठाकरे यांनी कडक भूमिका घेत नाराजांना धीर देण्याऐवजी पक्षाच्या बांधिलकीवर भर दिला. त्यांनी म्हटले की पक्ष अडचणीत असताना निष्ठा दाखवण्याची गरज असते. जो संघर्ष करतो तोच खरा शिवसैनिक. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या नाराजीचा पक्षाच्या तयारीवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो. मात्र उद्धव ठाकरेंनी घेतलेली ठाम भूमिका पक्षातील अस्वस्थतेवर नियंत्रण ठेवण्याचा सध्या तरी प्रयत्न करताना दिसत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.